चेहऱ्यावर ग्लो आणण्यासाठी भरपूर वेळा आपण महागडे असे फेशियल्स करतो, त्याचबरोबर महागडे असे ट्रीटमेंट घेत असतो, परंतु पाहिजे तसा रिझल्ट आपल्याला मिळत नाही आणि त्याचबरोबर आपल्या चेहऱ्यावर भरपूर वेळा रिॲक्शन देखील बघायला मिळतात. आणि जे फेशियल्स आपण पार्लरमध्ये हजारो रुपयाला खर्च करून करून आणतो तेच फेशियल आज आपण घरच्या घरी अगदी स्वस्तात करणार आहोत आणि आपली वेळेची देखील बचत होणार आहे. तर चला ही रेमेडी आपल्याला कशा पद्धतीने तयार करायची आहे ते या ठिकाणी बघून घेऊया. त्यासाठी आपल्याला काय काय इंग्रेडियंट लागणार आहे ते नक्की बघा. यासाठी आपल्याला लागणार आहे कच्चं दूध किंवा रॉ मिल्क. लक्षात ठेवा, या ठिकाणी कच्चं दुधाचाच आपल्याला वापर करायचा आहे. आणि नेक्स्ट म्हणजे आपल्याला लागणार आहे साखर. तर आज आपण ही जी रेमेडी तयार करणार आहोत किंवा फेशियल करणार आहोत ते दोन स्टेपमध्ये करणार आहोत. तर या ठिकाणी जी पहिली स्टेप आहे त्यामध्ये आपण आपलं स्क्रबिंग देखील होणार आहे, क्लिन्जिंग पण होणार आहे, त्याचबरोबर चेहऱ्याला फेस मास्क देखील याच फर्स्ट स्टेपमध्ये होऊन जाणार आहे. त्यासाठी व्हिडिओ लक्षपूर्वक बघा, स्टेप बाय स्टेप नक्की फॉलो करा. आणि नेक्स्ट रेमेडी मध्ये आपण चेहऱ्याला लावण्यासाठी एक मसाज क्रीम तयार करणार आहोत. तर या ठिकाणी तिसरं इंग्रेडियंट मी घेतलेलं आहे ॲलोवेरा जेल. या ठिकाणी आपल्याला मार्केट बेसमध्ये जे ॲलोवेरा जेल आहे तर तेच घ्यायचं आहे, प्लांटचे ॲलोवेरा जेल अजिबात पण घेऊ नका. आणि न चौथी चौथं जे इंग्रेडियंट आपल्याला लागणार आहे ते म्हणजे मसूर डाळीचं पावडर. तर चला या ठिकाणी आपल्याला पहिली रेमेडी तयार करायची आहे किंवा पहिली स्टेप आपल्याला चेहऱ्याला फेशियलची जी करायची आहे त्यासाठी आपल्याला लागणार आहे कच्चं दूध. तर या ठिकाणी साधारणतः चार टेबलस्पून एवढं कच्चं दूध घ्यायचं आहे आपल्याला. आणि जर का तुमच्याकडे कच्चं दूध नसेल तर तुम्ही फ्री गरम केलेलं दूध जर का तुमच्याकडे फ्रीजमध्ये थंड केलेलं असेल तर थंड दूध या ठिकाणी घ्या, पण रूम टेम्परेचरवरचं दूध आपल्याला अजिबात पण घ्यायचं नाही आहे. तर या ठिकाणी बघू शकते साधारणतः चार टेबलस्पून एवढं कच्चं दूध आपल्याला घ्यायचं आहे. आणि यामध्ये नेक्स्ट म्हणजे आपल्याला साखर ॲड करायची आहे. तर साखर या ठिकाणी साधारणतः एक टेबलस्पून आपल्याला साखर घ्यायची आहे. साखरेमुळे आपल्या चेहऱ्याला एक्सफोलिएशन होणार आहे किंवा आपल्या चेहऱ्याला छान असे स्क्रबिंग होणार आहे. आणि यानंतर आपल्याला यामध्ये ॲलोवेरा जेलचा वापर करायचा आहे. यामुळे आपल्या चेहऱ्याला मसाज देखील होईल आणि त्याचबरोबर आपल्या चेहऱ्याची त्वचा ही खूपच जास्त हायड्रेट राहील त्या आणि तसेच आपल्या चेहऱ्यावर जर का काळे डाग असतील किंवा पिगमेंटेशन असेल ते देखील रिमूव्ह व्हायला मदत होईल. आणि या ठिकाणी हे साहि सगळं साहित्य आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि दुधामध्ये लॅक्टिक ॲसिडचं प्रमाण भरपूर जास्त असतं, जे की आपल्या चेहऱ्यासाठी ते खूप हेल्पफुल असतं किंवा इफेक्टिव्ह राहतं. आता नेक्स्ट म्हणजे यामध्ये आपल्याला मसूर डाळीचं पावडर ॲड करायचं आहे.
तर या ठिकाणी साधारणतः आपल्याला दीड ते दोन टेबलस्पून एवढं मसूर डाळीचं पीठ लागणार आहे. आणि जर का तुमच्याकडे मसूर डाळीचं पीठ नसेल तर मसूर डाळ तुम्ही मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्या, छान अशी त्याचं पावडर तयार करून घ्या. आणि या ठिकाणी आपल्याला मसूर डाळीचा पावडरचा यूज करायचा आहे. जर का तुमच्याकडे मसूर डाळ देखील नसेल तर तुम्ही या जागेवर बेसनचा देखील वापर करू शकतात. तर या ठिकाणी आपल्याला छान अशी याची आता हा फेस पॅक तयार करून घ्यायचा आहे. ज्या हा फेस पॅकमध्ये आपण साखर देखील ॲड केलेली आहे, त्याचबरोबर एलोवेरा जेल ॲड केलेला आहे आणि फेस पॅकसाठी आपण मसूर डाळीचं पीठ ॲड केलेलं आहे. हे सगळे थ्री इन वन आपली ही पहिली स्टेप होणार आहे, ज्याच्यामध्ये आपलं स्क्रबिंग पण होणार आहे, फेस पॅक देखील चेहऱ्याला लावला जाणार आहे, त्याचबरोबर मसाज देखील चेहऱ्याला होऊन जाणार आहे. तर या ठिकाणी आता चेहरा आधी आपल्याला वॉश करून घ्यायचा आहे. कुठलीही होम रेमेडी अप्लाय करायच्या आधी चेहरा स्वच्छ धुणं खूप गरजेचं असतं, त्यानंतरच आपल्याला चेहऱ्यावर रिझल्ट हा खूप लवकर बघायला मिळत असतो. तर या ठिकाणी आपला फेस पॅक तर तयार झालेला आहे. आता फेस पॅक आपल्याला चेहऱ्यावर अप्लाय करून घ्यायचा आहे आणि यानंतर आपल्याला चेहऱ्याला लावण्यासाठी नेक्स्ट म्हणजे मसाज क्रीम तयार करायची आहे, ती तुम्हाला पुढे बघायला मिळेलच. तर आता लोअर टू अपर डायरेक्शनमध्ये आपल्याला चेहऱ्याला हा फेस पॅक अप्लाय करून घ्यायचा आहे आणि पूर्ण चेहऱ्याला आता आपल्याला तीन ते चार मिनिटासाठी हलक्या हाताने मसाज करायची आहे, जेणेकरून आपल्या चेहऱ्यावरील जेवढीही डेड स्किन असेल किंवा व्हाईटेड असतील किंवा ब्लॅकेट असतात ते सगळे रिमूव्ह व्हायला मदत होत असते आणि आपल्या चेहऱ्यावर यामुळे ब्लड सर्क्युलेशन देखील खूप छान प्रकारे होतं आणि इन्स्टंट ग्लो ग्लो यायला मदत होत असते. आपण या फेशियलमध्ये जेवढे देखील इंग्रेडियंट ॲड केलेले आहेत ते सगळे आपल्या त्वचेला इन्स्टंट ग्लो येण्यासाठी खूपच जास्त हेल्पफुल आहेत किंवा इफेक्टिव्ह आहेत. त्याचबरोबर मसूर डाळ आपल्या चेहऱ्याला एक नॅचरल ब्लिचिंग इफेक्ट देत असते आणि आपल्या चेहऱ्यावरचे सगळे प्रॉब्लेम दूर करायला हेल्पफुल असते. तर या ठिकाणी तीन ते चार मिनिटासाठी छान अशी चेहऱ्याला मसाज झाल्यानंतर आपल्याला सेकंड लेअर फेस पॅकची किंवा फेस मास्कची चेहऱ्यावर अप्लाय करायची आहे आणि पंधरा मिनिटासाठी हा फेस पॅक तसंच चेहऱ्यावर राहू द्यायचा आहे आणि त्यानंतर थंड पाण्याने आपल्याला चेहरा वॉश करून घ्यायचा आहे. तर बघू शकताय तुम्ही या ठिकाणी किती सुंदर ग्लो आलेला आहे. फेशियल पेक्षाही शंभर पट आपल्या चेहऱ्यावर जास्त ग्लो येत असतो. तर अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी पहिली स्टेप कंप्लीट झाल्यानंतर आता नेक्स्ट म्हणजे आपल्याला चेहऱ्यासाठी मसाज क्रीम तयार करायची आहे. तर ती कशा पद्धतीने तयार करायची तर ते या ठिकाणी बघून घेऊया. तर चला या ठिकाणी आपल्याला मसाज क्रीम तयार करण्यासाठी काय काय इंग्रेडियंट लागणार आहे ते नक्की बघा. तर या ठिकाणी आपला आपल्याला लागणार आहे ते म्हणजे aloe vera gel. तर या ठिकाणी तुम्ही पतंजलीचं देखील ॲलोवेरा जेल घेऊ शकतात. या ठिकाणी मी बोरोप्लसचं ऑर्गॅनिक असं ॲलोवेरा जेल यूज करते. तर मी आधी देखील तुम्हाला सांगितलं की डायरेक्टली प्ला प्लांटचं किंवा झाडावरचं ॲलोवेरा जेल घेऊ नका, भरपूर वेळा त्याची आपल्या त्वचेला ॲलर्जी देखील होत असते. तर नेक्स्ट म्हणजे या ठिकाणी मी साधारणतः एक टेबलस्पून एवढं ॲलोवेरा जेल घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला एक टेबलस्पून एवढं कच्चं दूध ॲड करायचं आहे किंवा रॉ मिल्क ॲड करायचं आहे आणि यामध्ये दोन ते तीन ड्रॉप आपल्याला पॅराशूटचं कोकोनट ऑइल ॲड करायचं आहे आणि हे छान असं आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण क्रीमी स्ट्रक्चरमध्ये किंवा क्रीम फॉर्ममध्ये जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे. छान असं आता हे फेटून घ्यायचं आहे. तर ही क्रीम आपल्या चेहऱ्यासाठी खूप जास्त हेल्पफुल राहणार आहे. तर आपल्या चेहऱ्यावर जर का ओपन पोर्स असतील किंवा काळे डाग असतात किंवा सुरकुत्या असतात तर या क्रीममुळे या सग ते सगळे प्रॉब्लेम नष्ट व्हायला मदत होणार आहे. तर या क्रीमचा तुम्ही एक नाईट क्रीम म्हणून देखील तुम्ही यूज करू शकतात. तर तुम्ही एका कंटेनरमध्ये, काचेच्या कंटेनरमध्ये तुम्ही स्टोअर करू शकता. त्यासाठी जास्त क्वांटिटीमध्ये बनवून घ्या आणि आठ ते पंधरा दिवसासाठी तुम्ही फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकतात. यामुळे तुमच्या चेहऱ्यावर अतिशय इन्स्टंट ग्लो यायला मदत होईल आणि डेली तुम्ही रात्री झोपेच्या आधी चेहरा वॉश केल्यानंतर ही क्रीम चेहऱ्यावर अप्लाय करा आणि रात्रभर चेहऱ्यावर तसंच राहू द्या. तुम्हाला सकाळी खूपच इन्स्टंट ग्लो तुमच्या चेहऱ्यावर बघायला मिळेल. आणि तुमच्या चेहऱ्यावर जर का पिंपलचे डाग असतील किंवा सुरकुत्या फाईन लाईन्स असतील आणि वाढत्या वयानुसार जे चेहऱ्यावर प्रॉब्लेम असतात ते सगळे दूर व्हायला यामुळे मदत होत असते. त्यामुळे नक्की ही क्रीम तुम्ही चेहऱ्यावर अप्लाय करा. तुम्हाला अगदी सात दिवसामध्ये, एकच आठवड्यामध्ये तुम्हाला खूप जास्त तुमच्या चेहऱ्यावर मॅजिकल बदल बघायला मिळेल. तर या मसाज क्रीममध्ये आपण पॅराशूटचं कोकोनट ऑइल देखील ॲड केलेलं आहे, ज्याच्यामध्ये व्हिटॅमिन ई असतं. तर आपल्याला ती खूपच जास्त हेल्पफुल राहणार आहे. आपल्या चेहऱ्याला एक डीप हायड्रेशन मिळणार आहे. त्याचबरोबर जर का तुमची त्वचा ड्राय असेल तर तुमच्या त्वचेसाठी हे खूपच जास्त हेल्पफुल राहणार आहे. तर आता आणि हिवाळा येतच आहे, तर तुम्ही हिवाळ्यामध्ये डे क्रीम म्हणून देखील या क्रीमचा यूज करू शकतात. तर नक्की ट्राय करून बघा. तर चला ही आता चेहऱ्यावर अप्लाय कशी करायची हे या ठिकाणी बघून घेऊया. तर आपल्याला पूर्ण चेहऱ्याला ही आधी अप्लाय करून घ्यायची आहे आणि खूपच जास्त इन्स्टंट ग्लो यामुळे आपल्या चेहऱ्यावर येत असतो. तर आता या ठिकाणी चेहऱ्यावर अप्लाय झाल्यानंतर आपल्याला साधारणतः तीन ते चार मिनिटासाठी चेहऱ्याला मसाज द्यायची आहे आणि व्यवस्थित असं हलक्या हाताने आपल्याला चेहऱ्याला मसाज द्यायची आहे. तर मानेच्या भागाला देखील आपल्याला कव्हर करायचे आहे. कधीही कुठलीही रेमेडी आपण चेहऱ्यावर अप्लाय करतो त्यावेळेस मानेला देखील नक्की अप्लाय करा. यामुळे आपल्याला आपल्या मानेचा आणि चेहऱ्या चेहऱ्याचा जो स्किन टोन असतो तो इवन व्हायला मदत होत असते. तर या ठिकाणी आपल्याला पूर्ण चेहऱ्याला व्यवस्थित अशी मसाज द्यायची आहे. यामुळे आपल्या चेहऱ्याचं ब्लड सर्क्युलेशन तर होणारच आहे, त्याचबरोबर चेहऱ्यावरचे सगळे प्रॉब्लेम दूर व्हायला मदत होईल. आणि जर का तुमची चेहरा तुमची त्वचा ही ऑइली असेल तरीसुद्धा तुम्ही हे क्रीम यूज करू शकतात, कारण यामध्ये आपण ॲलोवेरा जेलचा देखील वापर केलेला आहे आणि कोकोनट ऑइल आणि मिल्क जे आपण रॉ मिल्क घातलेलं आहे ते सगळ्यांचे व्यवस्थित असं आपण मिक्स करून ही क्रीम तयार केलेली आहे. त्यामुळे ते अजिबातही स्टिकी आपल्या चेह आपल्या चेहऱ्यावर होत नाही. तर या ठिकाणी आपल्याला दोन ते तीन मिनिटासाठी छान अशी मसाज करायची आहे आणि आपल्या चेहऱ्यावरचे जे ॲक्युप्रेशर पॉईंट असतात ते देखील आपल्याला व्यवस्थित असे प्रेस करायचे आहे, जेणेकरून आपल्या चेहऱ्यावर ग्लो यायला खूप मदत होत असते. तर या ठिकाणी मी कशा पद्धतीने प व्यवस्थित असं चेहऱ्याला मसाज करते अशा पद्धतीने नक्की तुम्ही देखील ट्राय करून बघा. यामुळे आपल्या चेहऱ्याचा शेप देखील व्यवस्थित असा व्हायला मदत होत असते. तर ही क्रीम लावल्यानंतर आपल्याला फेसवॉश करायचा नाही आहे, चेहरा धुवायचा नाही, तर असंच आपल्याला चेहऱ्यावर ही चार ते पाच तासासाठी राहू द्यायची आहे आणि तुम्हाला खरंच खूप लवकर तुमच्या चेहऱ्यावर मॅजिकल असा ग्लो बघायला मिळेल. तर चला, तुम्हालाही तुमच्या चेहऱ्यावर असाच मॅजिकल ग्लो हवा आहे का? तर या फेस्टिव्ह सीझनमध्ये नक्कीच हे Milk facial घरच्या घरी करून बघा. आणि हो, चॅनलवर जर का नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा, कारण मी डेली तुमच्यासाठी नवीन अशा होम रेमेडीज घेऊन येत असते आणि इफेक्टिव्ह राहतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग भेटूया नेक्स्ट रेमेडीसोबत. बाय.